घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सौमित्र खूप पॅनिक झालेला असतो आणि अवंतिका आणि जानकी त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो काही ऐकत नाही. इकडे जानकी म्हणते, हे बघा फ्रीजला मी हात लावला, अजिबात करंट वगैरे काही नाहीये. इकडे सुमित्रासुद्धा त्याला जाब विचारते, परंतु तो काही सांगत नाही आणि अवंतिकाला घेऊन तिथनं निघून जातो. इकडे मात्र घरातल्या कोणाला काही प्रकार करत नाही, परंतु जानकीच्या सगळ्या लक्षात येतं. दुसरीकडे सौमित्र सांगतो, तू तुझ्या वडिलांकडे जा, मला त्यांचा फोन आला होता, काहीतरी केसचं काम आहे म्हणून जा. तर तेव्हा मात्र ती म्हणते, ते मी काम इथूनही करू शकते, पण तू म्हणतो आहेस तर मी जाते, पण तू केव्हा येशील? तर तेव्हा तो म्हणतो, मी येईलच, पण तू आधी जा. असं म्हणून तो तिला खात्री देऊन तिला बॅग भरायला लावतो. दुसरीकडे मात्र जानकी ऐश्वर्याशी बोलते. ती म्हणते, मला माहिती आहे हे सगळं तूच केलेलं आहे. तर तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला असं का वाटतं? तुम्ही त्या सौमित्र आणि अवंतिकाला माझ्यासमोर आणाल आणि मी काय त्यांचं कौतुक करत बसायचं आहे का? तो विसरला आहे, पण मी नाही विसरले. तो कसा मला धोका देऊन लग्नातनं पळून गेला, असं सगळं ती मनातील बोलू लागते. त्यानंतर मात्र ती म्हणते, पण आता तुम्ही त्या अवंतिकाला दूध साफ करायला नाही लावणार का? आठवतं का माझ्या हातून कॉफीचा मग सांडला होता, फुटला होता, तेव्हा तुम्ही कसं मला सगळं आवरायला लावलं? मग आता नियम सगळ्यांना सारखे नको का? का त्या अवंतिकाचं सुद्धा मीच आवरायचं आहे? असं म्हणू लागते. इकडे मात्र आजी आणि ऐश्वर्या पुन्हा नाटक करत सुमित्राच्या रूममध्ये घुसतात आणि पुन्हा तिला जानकीविषयी भडकवू लागतात. इकडे मात्र सुमित्रा म्हणते, अगं काळजी करू नको, नक्कीच त्यांचा काहीतरी गैरसमज झाला असेल. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पण खरंच आई मी काही केलं नाही, अगदी तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी माझ्या मंगळसूत्राची शपथ घेते. त्यावर मात्र आता सुमित्राला विश्वास बसतो आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. त्यानंतर आजी पुन्हा सुमित्राच्या मनामध्ये जानकी विरुद्ध विष पेरायला सुरुवात करते. इकडे मात्र सुमित्रालाही थोडाही विश्वास बसू लागतो आणि त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या घराच्या बाहेर उभी राहून सगळं बघत असते. इकडे मात्र आता अवंतिका सौमित्र हे बाहेर पडलेले असतात आणि आता अवंतिकाला बघून मात्र सुमित्रा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु ती काही थांबत नाही आणि तुम्ही काळजी करू नका, मी पुन्हा परत येईल, आता काम आहे म्हणून जाते. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, नाही मला माहीत आहे तू दुखवली गेली आहे, सून म्हणून मला तुझे खरंच लाड करायचे आहे, पण तू जाऊ नको. तरीही ती ऐकत नाही आणि ती म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी नक्की येईल परत, असं म्हणून ती जाते. इकडे सुमित्रा पुन्हा जानकीला दोष देते, मला वाटलं नव्हतं तू तिला असं जाऊ देशील, तिला समजावशील. तर तेव्हा सुमित्राला सांगू लागते जानकी, पण मी तरी काय करणार, दोघं नवरा बायकोंमध्ये मी कसं बोलणार, असं म्हणून सुमित्रा तिथून निघून जाते, पण जानकीचं काय ऐकून घेत नाही. इकडे मात्र जानकी सौमित्राला काय झालं, का बोलवलं म्हणून विचारते. तर तेव्हा सुमित्र सगळं सांगू लागतो की इकडे ऐश्वर्याने त्याला कशी धमकी दिली की त्याच्या आयुष्याची आणि अवंतिकाच्या आयुष्याची ती कशी माती करणार आहे आणि त्यांना सुखाने कसं जगू देणार नाही, त्यामुळे ती काही सुधारलेली नाही आहे आणि इथे राहून काही आपलं आयुष्य खराब करण्यात मजा नाही असं तो सांगत असतो. तेव्हा मात्र जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तिने आपल्याला कात्रीत पकडलं आहे ना, आता मी बरोबर तिच्याशी बोलते असं म्हणून ती ऐश्वर्याच्या रूममध्ये घुसते. ऐश्वर्या इकडे गाणे ऐकत असते. ऐश्वर्याचा हात धरते आणि तिला जाब विचारू लागते. तेव्हाही ऐश्वर्याला काही फरक पडत नाही आणि ती उलट जानकीला तेच सांगू लागते की त्यांनी असं वागला तसा वागला आणि तो इथे राहतो आहे आणि मी काय त्याला सोडून देऊ का, माझं त्याच्यावर प्रेम आहे. आणि असं म्हणताच मात्र आता जानकी तिच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, जरा तुझी मर्यादा पाळ, तू सारंग भाऊजीची बायको आहे, रणदिव्यांची सून आहे, ही गोष्ट लक्षात ठेव आणि जर ही गोष्ट पुन्हा विसरलीस ना तर माझ्याशी गाठ आहे आणि दुसरं पण थोबाड फोडून टाकेल असं सांगते. इकडे मात्र आता ऐश्वर्याचा संतापही अनावर होतो, परंतु आता जानकीचा राग खूपच प्रचंड वाढलेला असतो. जानकी मात्र ऐश्वर्याला सुनावून तिथून रागातच बाहेर पडते. इकडे ऋषिकेश मात्र ऑफिसमधून आलेला असतो आणि रूममध्ये पोचतो. जानकी दिसत नाही म्हणून शोधू लागतो. तेवढ्यात जानकी मागोमाग येते आणि त्यावर तो म्हणतो की आज लवकर आलो, सगळे एकत्र जेवावं म्हणून. तर तेव्हा ती म्हणते की ते दोघं जण जाणार आहे लवकरच. तर तेव्हा तो म्हणतो का, पण आता नानांनी पण माफ केलं ना. तर त्यावरती घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. इकडे मात्र आता नानासुद्धा सुमित्राला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण सुमित्राच्या मनामध्ये ती अड निर्माणच असते की अवंतिका नाराज होऊनच गेली आहे, तिच्या मनात पूर्वीचा राग अजून गेलेलाच नाही आहे. तर नाना म्हणतात ठीक आहे, बघूया आपण यावर काहीतरी उपाय काढूया, आता शांत हो असं म्हणून ते सुमित्राला शांत करतात. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र रागाने पेटलेली असते आणि इकडे ती म्हणते की तुम्ही आज माझ्या थोबाडीत मारून खूप मोठी चूक केली आहे जानकी वहिनी, सोडणार नाही मी तुम्हाला असं म्हणून ती एक ब्लॅकबोर्ड काढते आणि त्यावर नानांची मुलं, नानांची बायको यांची नावं लिहू लागते. त्यावर मात्र ती ऋषिकेश आणि जानकीच्या नावाला लाल खुणाने सर्कल करते आणि म्हणते की 30 दिवसामध्ये मी कशी तुम्हाला या घरातनं बाहेर काढते ना ते बघाच आता तुम्ही असं म्हणून ती खूप रागाने बडबड करू लागते आणि पुन्हा त्या बोर्डवर रागाने रेघोड्यासुद्धा ओढू लागते आणि मात्र तो बोर्डही जोरजोरात आपटू लागते. त्यावर मात्र इकडे आता नाना जानकीच्या रूममध्ये आलेले असतात आणि घडलेला प्रकार काय झाला आहे त्यावर ते तिला विचारू लागतात. इकडे मात्र जानकी त्यांना सगळा प्रकार सांगू लागते आणि म्हणते की नाना, मला असं वाटतं की हे सगळं पुन्हा उद्ध्वस्त होण्यापेक्षा सौमित्र भाऊजी आणि अवंतिकाने या घरात न आलेलंच बरं. आणि मात्र हे सगळं ऐश्वर्या रेकॉर्ड करते आणि फक्त सौमित्र भाऊजी आणि अवंतिकाने या घरात राहिलेलं न बरं एवढंच फक्त रेकॉर्डिंग ती सुमित्राला दाखवते. इकडे मात्र ते बघून आता सुमित्राला खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो आणि तिला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर ती जानकीला जाब विचारते आणि त्यावरती म्हणू लागते, जानकी मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हते. तेव्हा जानकीला वाटतं की तिने घेतलेला निर्णय आईंना पटलेला नाही, म्हणून ती म्हणते, आई तुम्हाला असं वाटत असेल पण आज ना उद्या तुम्हाला माझी बाजू पटेल आणि यातच सगळ्यांचा फायदा आहे असं मला वाटतं. कारण तिला माहीत नसतं की ऐश्वर्याने फक्त अर्धाच व्हिडिओ आणि अर्धीच गोष्ट सुमित्राच्या कानापर्यंत पोहोचवलेली असते. तर सुमित्रा म्हणते, सगळ्यांचा फायदा की फक्त तुमच्या दोघांचाच फायदा, असं म्हटल्यावर मात्र आता जानकीच्या पायाखालची जमीन सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.